सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 1 फेब्रुवारी 2025 म्हणजे शनिवार रोजी श्री गणेश जयंती आलेली आहे. म्हणजेच विनायक चतुर्थी, वरद चतुर्थी, तिलकुंद चतुर्थी, गणपती बाप्पाचा हा जन्मदिवस आहे. जसं आपण भाद्रपद महिन्यात गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाच्या पार्थिव गणपतीची म्हणजेच मातीच्या मूर्तीची या स्वरूपाची पूजा करतो, 10 दिवस सेवा करतो, अगदी मनोभावे 11व्या दिवशी विसर्जन करतो त्या मूर्तीचे, अगदी तशाच पद्धतीने माघी गणेश चतुर्थी म्हणजेच गणेश जयंतीला आपण तशाच पद्धतीने श्री गणेशाची, गणपती बाप्पाची, आपल्या लाडक्या गणेशाची पूजा करून स्थापना करत असतो. काहींकडे माघी गणेश जयंतीला मातीच्या मूर्तीची स्थापना केली जाते, काहींकडे फक्त देवघरातील गणपती बाप्पाची मूर्तीची पूजा करून स्थापन केली जाते. असं म्हटलं जातं, याच दिवशी माता पार्वतीने आपल्या अंगाला उटणं लावून घेतले व नंतर अंगाचे उटणे मळासकट काढले आणि त्यापासून त्या माता पार्वतीने एक बालस्वरूप मूर्ती तयार केली आणि त्या मूर्तीला प्राणप्रतिष्ठा दिली आणि एक जागृत बाल गणेशाचा जन्म झाला. तो दिवस म्हणजे माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील विनायक चतुर्थी, वरद चतुर्थी, तिलकुंद चतुर्थी म्हणजेच गणेश जयंती. तर गणेश जयंतीच्या दिवशी प्रत्येकाने लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठा. आपल्या गणपती बाप्पाचा जन्मदिवस आहे. कुठल्याही कामाची सुरुवात करतो आपण, शुभ सुरुवात आपल्या गणपती बाप्पाचं नामस्मरण, त्याची पूजा करूनच करत असतो. म्हणून हा दिवस आपल्या बाप्पाचा आहे. लवकर उठा, प्रत्येकाने ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. आणि गणेश जयंतीच्या दिवशी प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यात किमान 5 तरी दुर्वा, 5-7 दुर्वा, आधी दुर्वा स्वच्छ धुवून घ्या आणि नंतर आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ करायची आहे. कितीही त्रासात असाल, आर्थिक त्रासात असाल, शारीरिक मानसिक त्रास असेल तुम्हाला, तरी पण दुर्वा टाकून आंघोळ करायचं आहे. जगातलं कितीही मोठं संकट असू द्या तुमच्यावर, गणपती बाप्पा त्यावर मार्ग नक्कीच काढेल. 24 तासाच्या आत तुम्ही त्या संकटातून मुक्त होणार आहे. सर्व काही बाप्पावर सोडून द्या आणि हा दिवस आपल्या गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायचा आहे. हा दिवस संपूर्ण दिवस बाप्पाला समर्पित आहे. म्हणून दुर्वा टाकून जेवढे दुर्वांचे उपाय करता येईल ना, सेवा करता येईल ना, तेवढ्या करा. बघा, हा दिवस म्हणजे बाप्पाचा जन्मदिवस आहे आणि या दिवशी जर आपण सेवा, पूजा, अर्चा केली तर खरंच सांगते, आपल्याला 100% नाही 1000% आपण संकटमुक्त होणार आहोत. कुठलीही चिंता असू द्या तुम्हाला, सर्व बाप्पावर सोपवून द्या आणि आंघोळीच्या पाण्यात दुर्वा टाकून आंघोळ करायची आहे. कितीही ग्रहमान तुमचे वाईट असू द्या, साडेसाती असेल, शनीचा दोष असेल, काही कुंडलीत काही ग्रहमान वाईट असतील तुमच्या तरी पण प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यात दुर्वा टाकून आंघोळ करायची आहे. लहान मुलं असतील तरी पण आईने थोड्याशा दुर्वा स्वच्छ धुवून घ्या आणि मग आंघोळीच्या पाण्यात टाका मुलांच्या सुद्धा, आणि त्या पाण्याने आपल्या लेकरांना आंघोळ घालायची आहे. बघा, लेकरांची दिवस रात्र प्रगती होणार आहे. हा उपाय प्रत्येक आईने करायचा आहे. नंतर सूर्यनारायणाला अर्घ देऊन आपल्या देवघरात गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. देवघर स्वच्छ करून टाका या दिवशी. तुम्ही आदल्याच दिवशी करून ठेवलं असेल अतिउत्तम. या दिवशी गणपती बाप्पाची छान अशी पूजा करायची आहे. तामणात घ्या, पंचामृत तयार करा. छान असं पंचामृत तयार करूनच बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. दही, दूध, तूप, मध, साखर या पाचही गोष्टी पंचामृत तयार करा आणि बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. नंतर स्वच्छ, आधी स्वच्छ पाण्याने, नंतर पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि तांदळाचीच रास करायची आहे आणि त्यावर बाप्पाची स्थापना करायची आहे. आता गणपती बाप्पाला तांदळाच्या राशीवर स्थापन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी ती तांदळाची रास म्हणजे ते तांदूळ आपल्या मुख्य डब्यात, म्हणजे जो मोठा डबा असतो आपला तांदळाचा, त्यात टाकायचा आहे. वर्षभर तुमच्या घरात अन्नधान्याला कमी पडणार नाही. त्यातले चिमूटभर तांदूळ तुम्ही पशु पक्ष्यांना घातले तर चालेल, पण तुम्हाला जर सगळे तांदूळ तुमच्या डब्यात टाकायचे असेल तुम्ही तसंही करू शकता. बाप्पाची छान अशी विधिवत पूजा करायची आहे. अष्टगंधाचा तिलक लावा. अष्टगंध नसेल कुंकू हळद ओलं करून घ्या आणि त्याचा तिलक लावायचा आहे. कोरडा तिलक बाप्पाला लावू नये कधी पण. तर 21 दुर्वांची जुडी स्वतःच्या हाताने बनवायची आहे आणि जास्वंदाचं एक तरी लाल फूल प्रत्येकाने आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे. आता दुर्वांची जुडी तशीच आपण व्हायची नाही, तर दुर्वांच्या जुडीला मागचा देठाचा भाग असतो त्याला थोडंसं हळदी कुंकू लावायचं. महिला असो पुरुष असो स्वतःच्या कपाळी, महिलांनी तरी स्वतःच्या कपाळी थोडंसं आधी बाप्पाला हळदी कुंकू अर्पण करायचं, थोडंसं हळदी कुंकू दुर्वांच्या जुडीला लावायचं, स्वतःच्या कपाळी लावायचं, उजव्या हातात ती दुर्वांची जुडी घ्यायची. मनातली जी इच्छा असेल, जगातलं कितीही मोठी इच्छा असू द्या तुमची, मुलांविषयी, पतीविषयी, तुमच्याविषयी, घर दार, जी इच्छा असेल, कष्ट तर आपल्याला घ्यायचेच आहे, पण आपल्या देवांची साथ जर आपल्याला असेल तर या जगात कशालाच कमी नाही. म्हणून दुर्वांची जुडी घ्या आणि हातात घेऊन, उजव्या हातात घेऊन इच्छा बोलून ती दुर्वांची जुडी आपल्या गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायची आहे. बघा, हा दिवस माता पार्वतीचा आणि गणपती बाप्पाचा आहे. जी आई मनोभावे आपल्या लेकरा बाळांसाठी मागणं मागणार आहे, गणपती बाप्पा 100 नाही 1000% त्या आईची प्रत्येक इच्छा पूर्ण करणार आहे. म्हणून मनोभावे सेवा करा. प्रत्येक आईने मनोभावे सेवा करा. मुलाबाळांविषयी जी इच्छा असेल आपल्या बाप्पाला नक्की बोलून दाखवा.
आता लग्न झालेल्या व्यक्तींनी 21 दुर्वांच्या जुडीला हळद कुंकू लावून अर्पण करायचे आहे. ज्यांचे लग्न कार्य ठरत नाही, खूप अडथळे येत आहेत की कुंडलीत काही ना काही दोष येत आहे, तर काय करायचं? मुलगा असो किंवा मुलगी, 21 दुर्वांची जुडी बनवून घ्या. त्या मागच्या देठाला थोडीशी हळद लावायची, स्वतःच्या कपाळी हळद लावा, बाप्पाला हळद अर्पण करा. जुडी उजव्या हातात घ्यायची. तुमच्या मनातील जी इच्छा असेल, देवा गणपती बाप्पा ह्या वर्षभराच्या आत माझं लग्न योग्य ठिकाणी योग्य मुलाशी किंवा योग्य मुलीशी होऊन जाऊ दे, सुखाचा संसार होऊ दे, तुमचा आशीर्वाद कायम अखंड राहू दे, असं बोलून ती दुर्वांची जुडी गणपतीच्या चरणी अर्पण करायची आहे. बघा, सुंदर उपाय आहे, सुंदर सेवा आहे. 1.25 महिन्याच्या आत तुमचं योग्य ठिकाणी योग्य मुलगा किंवा मुलगी छान असं लग्न होणार आहे. म्हणून हा सुद्धा उपाय नक्की करा. मुलगा किंवा मुलगी जर जवळ नसेल तर आई वडिलांनी जरी हा उपाय केला तरीही चालेल. या दिवशी गाईला सुद्धा हिरवा घास म्हणजे हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. ताजी चपाती तर तुम्ही खाऊ घाला तूप गूळ लावून, पण हिरवा चारा सुद्धा या दिवशी गाईला स्वतःच्या हाताने खाऊ घाला. बघा, शोधा, गाय मिळेल. शहर असो किंवा गाव, कावळा असू दे, गाय असू दे, शोधलं तर नक्की भेटतात. म्हणून या दिवशी गाईला नक्की हिरवा चारा खाऊ घाला आणि ताजी चपातीसुद्धा तूप गूळ लावून नक्की खाऊ घाला. गणपती बाप्पाचा इतका भरभरून आशीर्वाद मिळणार आहे तुम्हाला. प्रत्येक आईला वाटतं की आपल्या लेकराबाळांची भरभरून प्रगती व्हावी, तर त्यासाठी गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पाला 21 तांदळाचे अख्खे दाणे घ्या. गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पाला जी तांदळाची रास करणार आहोत, तांदूळ अक्षता अर्पण करणार आहोत, चुकून सुद्धा तुटलेल्या किंवा खंड पडलेल्या अक्षता घेऊ नका, तुकडा वगैरे तांदूळ घेऊ नका, अखंड तांदूळ घ्या. आपल्या गणपती बाप्पाची अखंड कृपा आपल्याला प्राप्त व्हावी असं प्रत्येकाला वाटतं. मग तांदूळ घेताना किंवा दुर्वा घेताना किंवा जास्वंदाचं फूल अर्पण करताना चांगलं बघूनच घ्यायचं आहे. या दिवशी तुम्हाला प्रत्येक आईला 21 अक्षता घ्यायच्या आहे. त्याला कोरडंच हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि उजव्या हातात ते तांदूळ घ्यायचे आणि आपल्याला 21 वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असा मंत्र जपायचा आहे. मुलांविषयी तुमच्याविषयी काय इच्छा असेल तुमची ती बोलून घ्यायची आणि ते तांदूळ गणपती बाप्पाच्या चरणाशी अर्पण करायचे आहे. किंवा तुम्हाला हिरव्या मुगाची उपाय सेवा करायचा असेल तर 108 हिरव्या मुगाचे दाणे छान बघून घ्यायचे. बाप्पाजवळ एखादी वाटी, वाटीत एखादा कपडा, लाल असू द्या, हिरवा असू द्या, पांढरा असू द्या, छोटासा कापड ठेवायचा एखाद्या वाटीत.
आणि 108 वेळा तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत ते 108 मुगाचे दाणे बाप्पाच्या चरणी अर्पण करायचे आहे. नंतर त्या कपड्याला गाठोडी बांधून घ्यायचं, त्याची गाठोडी स्वरूप बाप्पाच्या चरणी अर्पण करायची. दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी, शनिवारी श्री गणेश जयंतीच्या दिवशी हा घरी उपाय करायचा. दुसऱ्या दिवशी वसंत पंचमीच्या दिवशी 2 तारखेला ती गाठोडी म्हणजे 108 मुगांची गाठोडी, कापडात बांधलेले मूग काढून घ्यायचे आणि ती गाठोडी गणपती मंदिरात, तुमच्या घराजवळ जे गणपती मंदिर असेल तिथं गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करून यायची आहे. बघा, मुलांची भरभरून प्रगती होणार आहे. तुम्ही जर 21 अक्षता अर्पण करायच्या असेल तुम्ही घरी अर्पण करू शकता, पण जेव्हा तुम्ही हिरव्या मुगाचा उपाय करता तर तो मुगाचा उपाय 2 दिवसाचा असतो. एक तर घरी आपण सेवा करतो, बाप्पाच्या चरणी 108 वेळा हिरवे मुगाचे दाणे बाप्पाचा मंत्र जपत अर्पण करतो. दुसऱ्या दिवशी ते गाठोडं, हिरव्या मुगाचं गाठोडं आपल्याला एखाद्या गणपती मंदिरातच अर्पण करायचं असतं, तेव्हाच आपली सेवा पूजा पूर्ण होत असते. या दिवशी गणपती मंदिरात जायचंच आहे, प्रत्येकाने जा. घराजवळ मंदिर असेल किंवा तीर्थक्षेत्री जात असाल नक्की जा. जाताना बरोबर गणपती बाप्पाला मोदक, लाडू, दुर्वा, जास्वंदाचं फूल आणि एक नारळ, प्रत्येकाने नारळ नक्की घेऊन जा. नारळ म्हणजे श्रीफळ आहे, लक्ष्मी आहे, श्री नारायण आहे, नक्की घेऊन जायचं आहे. आणि एक नारळ आपल्या इच्छा बोलून बाप्पाच्या चरणी अर्पण करायचा आहे. तुमच्या घरात कधीच पैशाला, धनधान्याला कमी राहणार नाही. तुमच्या केसाला पण कधी कोणी धक्का लावू शकणार नाही. इतका सुंदर उपाय आहे. बाप्पाच्या चरणी एक नारळ प्रत्येकाने अर्पण करायचा आहे. आता देवघरात आपल्या गणपती बाप्पाची छान अशी पूजा झाल्यानंतर प्रत्येक आईने एक चौमुखी दिवा लावायचा आहे. सकाळी 12 वाजेच्या आतच ही सेवा करायची आहे. आता समजा तुम्ही कुठं बाहेर गेलेला असाल ऑफिस निमित्त, तर मग तुम्ही संध्याकाळी ही सेवा केली तर मग चालेल, पण तुम्ही जर घरीच आहात तर आळस करू नका. आपल्या घराच्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी, सुख शांतीसाठी, समृद्धीसाठी अखंड लक्ष्मी टिकून राहावी, मुलाबाळांची दिवस रात्र सोन्यासारखी प्रगती व्हावी प्रत्येकाला वाटतं. म्हणून काय करायचं, गणेश जयंतीच्या दिवशी साजरं संगीत बाप्पाची पूजा करून घ्यायची. एक अखंड दिवा तर चालूच ठेवायचा, पण एक मातीची पंती घ्यायची आहे, एखादी विकत घेऊन या तुम्ही, एक पंती अशी आणूनच ठेवा.
आपल्याला नेहमी गरज पडतेच या पंतीची. 4 मुखी पंती घेऊन यायची आहे आणि त्यात तुम्हाला 4 दुहेरी वाती ठेवायच्या आहे. 8 वातींच्या 4 दुहेरी वाती तयार करून घ्या. एकेरी वात घेऊ नका, दुहेरीच वात घ्यायची आहे. 2 वातींची एक वात तयार करायची. अशा तुम्हाला 4 वाती तयार करून घ्यायच्या. दिव्यात नीट ठेवून घ्यायच्या आहे. त्यात तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे, 2 लवंगा घालायच्या आहे, एखादं खोबऱ्याचं तुकडं घालायचं आहे. सुक्या खोबऱ्याचं छोटंसं तुकडं घाला, भीमसेन कापूर घालायचा आहे आणि एक वेलची घालायची आहे. कळलं असेल माझ्या सर्व महिलांना, दुहेरी वाती 4 ठेवायच्या, तिळाचं तेल घालायचं, 2 लवंगा, भीमसेन कापूर, एक वेलची आणि थोडंसं खोबऱ्याचं तुकडं घालायचं. हा दिवा छान तयार करून घ्यायचा, एखाद्या ताटलीत ठेवायचा. त्या दिव्याखाली आसन म्हणून फुलांच्या पाकळ्या किंवा तुम्ही तांदळाची रास करायची आहे. दिव्याची नीट पूजा करा, गणपती बाप्पाचं स्मरण करून नीट पूजा करायची आहे. हळद, कुंकू, फुलं, अक्षता वाहून दिव्याची पूजा करायची आणि तुम्हाला गणपती बाप्पासमोर तो दिवा तुमची इच्छा बोलून, आपल्या लेकरा बाळांविषयी तुमची जी इच्छा असेल ती बोलून त्या चारही वाती प्रज्वलित करायच्या आहे. चारही दिशांनी तुमच्या तुमच्या मुलांची भरभरून प्रगती गणपती बाप्पा घडवून आणेल असा सुंदर उपाय आहे. बाप्पा समोर चौमुखी दिवा प्रत्येक आईने सकाळी 12 वाजेच्या आत जरूर लावा. नाही जमलं तर मग संध्याकाळी 6:30 ते 7:30 या वेळात ही सेवा तुम्ही करू शकता. तो दिवा नंतर तुम्ही स्वच्छ धुवून पुसून वेगळ्या उपायासाठी, सेवेसाठी वापरला तरीही चालेल. त्या वाती असेल त्या निर्माल्यात टाकून द्या आणि ज्या दिव्यातील ज्या वस्तू आहे त्यासुद्धा तुम्ही निर्माल्यात टाकून द्या किंवा एखाद्या झाडाखाली टाकून द्या. कुठल्या पक्षाने वगैरे खाल्ल्या तरीही चालेल. चारी दिशांनी आपल्या लेकराबाळांचं रक्षण करणारा हा दीपक आहे. म्हणून चार मुखी दिवा हा प्रत्येक आईने आपल्या घरात नक्की लावायचा आहे. मुलांवरील येणारी संकटं बाप्पा वरच्या वर दूर करतील, विघ्न दूर करतील. चिंता असेल, त्रास असेल, मुलांना काही अडचणी असेल, हा दिवा प्रज्वलित करून तर बघा. गणेश जयंतीचा सोन्यासारखा दिवस आहे. आपल्या सोन्यासारख्या लेकरांसाठी हा एक दिवा प्रत्येक आईने चौमुखी दिवा सकाळी 12 वाजेच्या आत जरूर लावा. नाहीच जमलं तर मग संध्याकाळी लावायचा. आता तुमच्या घराजवळ जर जास्वंदाचं झाड असेल किंवा नसेल आणि तुम्हाला जास्वंदाचं झाड लावायची खूप इच्छा आहे तर गणेश जयंतीचा दिवस आहे, छान दिवस आहे.
या दिवशी आपल्या दारात, अंगणात किंवा एखादी खिडकी असेल तुमच्याकडं, तिथं जरी तुम्ही जास्वंदाचं लाल जास्वंद लावलं किंवा गुलाबी, तुम्हाला जे जास्वंद आवडत असेल ते लावलं तरीही चालेल. तर या दिवशी जास्वंदाचं एखादं पान मिळालं तर सकाळीच घरी घेऊन या, स्वच्छ धुवून घ्या, चांगलं दांडी सकट देठा सकट आणायचं आहे बघून धुवून घ्या, स्वच्छ पुसून घ्या आणि गणपतीच्या चरणी ते पान अर्पण करायचं आहे. पानावर हळदी कुंकू 21 अक्षता वाहून एक जास्वंदाचं फूल त्या पानावर अर्पण करायचं आहे. इच्छा बोलून घ्या. दुसऱ्या दिवशी ते पान, दुसऱ्या दिवशी म्हणजे वसंत पंचमीच्या दिवशी 2 फेब्रुवारीच्या दिवशी ते पान उचलून घ्यायचं, त्यावरील हळदी कुंकू फूल अक्षता काढून निर्माल्यात टाकायच्या आणि ते पान एखाद्या पुडी असेल तुमच्याकडं, कागद असेल त्यात बांधून ठेवा आणि ते तुमच्या तिजोरीत ठेवलं किंवा तुम्ही असंच जरी ठेवून दिलं किंवा तुमच्या पर्समध्ये ठेवायचं असेल, जरी वाळलं पान तरी पण ते पान खराब होणार नाही. तुम्ही जसं तसं वर्षभरसुद्धा सांभाळू शकता. आता तुम्हाला सांभाळायचं नसेल, निर्माल्यात टाकायचं असेल, तुमचा उपाय सेवा होऊन गेलेली आहे. तुम्ही ते पान, एक पान जास्वंदाचं पान प्रत्येकाने आपल्या गणपती बाप्पाच्या चरणी गणेश जयंतीच्या दिवशी आपली इच्छा बोलून नक्की अर्पण करा. खूप छान अनुभव येईल तुम्हाला, सोन्यासारखा अनुभव येणार आहे. कुटुंबाची सोन्यासारखी रात्रंदिवस नक्की प्रगती होईल. एका रात्रीत आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. जास्वंद, जास्वंदाचं झाड, पान, फूल गणपती बाप्पाला खूप प्रिय आहे. गणपती बाप्पाचा जन्मदिवस आहे. बाप्पाला जेवढं खुश करता येईल ना या दिवशी नक्की करा. भरभरून अखंड आशीर्वाद आपल्या गणपती बाप्पाचा आपल्याला मिळणार आहे. या दिवशी जास्वंदाच्या झाडाचं पान घ्यायला गेला तुम्ही बाहेर तर या दिवशी जास्वंदाच्या झाडाला तांब्याभर पाणी अर्पण करा. एक दिवा घेऊन जा, झाडाजवळ लावा, झाडाला स्पर्श करून ओम गण गणपते नमः किमान 108 वेळा किंवा नाही जमलं 21 वेळा तरी ओम गण गणपते नमः मंत्र जपा आणि मग झाडाचं एक पान तोडून घरी आणायचं आहे आणि ते बाप्पाच्या चरणी अर्पण करायचं आहे. जास्वंदाच्या झाडाला या दिवशी स्पर्श नक्की करा. गणपती बाप्पाची इतकी कृपा होईल तुमच्यावर की कधी कुठलं संकट तुमच्या सावलीला पण उभं राहणार नाही. मुलं असतील, महिलांनो घेऊन जा आणि जास्वंदाच्या झाडाला नमस्कार करून स्पर्श करून घरी नक्की घेऊन या. तुम्ही मंदिरात गेला आणि घरी येताना जास्वंदाचं झाड दिसलं तरी तुम्ही स्पर्श करून घरी येताना एक पान जास्वंदाच्या झाडाचं नक्की घेऊन या.
या दिवशी गणपतीच्या मंदिरात गेला तुम्ही आणि गणपतीच्या मूर्तीजवळ जर तुम्हाला जाता आलं, काही ठिकाणी आपल्याला गणपती बाप्पाला लांबून नमस्कार करावा लागतो, पण काही मंदिरं आपल्या घराजवळ असतील आणि मूर्तीला तुम्हाला हात लावता येत असेल तर गणपतीच्या कानात तुम्हाला दोन शब्द बोलायचा आहे. तर हे दोन शब्द प्रत्येक आईने जरूर बोलायचं आहे. महिलांनो, 4 दिवस असेल सेवा उपाय पूजा करू नका, तर गणपतीच्या कानात तुम्हाला हे दोन शब्द बोलायचे आहे. हे शिवपुत्र गौरीपुत्र श्री गणेशा, माझी इच्छा पूर्ण करा. आणि तुमची प्रत्येक इच्छा बाप्पाला कानात बोलून दाखवायची आहे. बघा, शिवपुत्र गौरीपुत्र श्री गणेशा कुठल्याच आईला कधीच रिकाम्या हाती घरी पाठवत नाही. प्रत्येक आईची इच्छा नक्की पूर्ण करतात. श्री गणेशा गौरीपुत्र आहे, प्रत्येक आईला निराश कधीच करत नाही. म्हणून आपली इच्छा गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पाच्या कानात जरूर बोला. प्रत्येक आईने बोला. आईला काही नसेल बोलता येत, 4 दिवस वगैरे असतील, वडिलांनी जरी ही सेवा केली तरीही चालेल. बघा, मुलांविषयी प्रत्येक इच्छा बाप्पा नक्कीच पूर्ण करेल. अभ्यास असू द्या, नोकरी असू द्या, म्हणजे परदेशात जाऊन शिक्षण असेल, तुमची मुलं बाहेर गावी राहत असतील, तुम्हाला खूप म्हणजे चिंता असते प्रत्येक आईवडिलांना, कुठलं संकट आपल्यावर लेकरांवर यायला नको असं प्रत्येक आईवडिलांना वाटतं. तर या दिवशी जेवढी सेवा होईल ना तेवढी प्रत्येक आईवडिलांनी नक्की करा आणि हे दोन शब्द गणपती बाप्पाच्या कानात जरूर बोलायचे आहे. या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दारावर बघा, बाप्पाचा जन्मदिवस आहे, आपलं घर दार सुशोभित करून ठेवा. घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा. हळदी कुंकू बाप्पाला खूप प्रिय आहे. छान असं मुख्य दार पुसून घ्या. आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या घराच्या मुख्य दारावर लावायलाच हवं. या दिवशी प्रत्येक पानाला मग तुम्ही 5 पानांचं तोरण बनवा किंवा 11 पानांचं, 21 पानांचं, प्रत्येक पान स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या. हळद कुंकूचं बोट घ्यायचं आणि त्या प्रत्येक पानाला लावायचं आणि झेंडूची फुलं असेल ती टाकून छान असं तोरण आपल्या दारात नक्की लावा. बघा, वर्षभर तुमच्या घरादारावर कुठलं संकट विघ्न गणपती बाप्पा येऊ देणार नाही. ज्या घराच्या मुख्य दारावर किंवा उंबरठ्याची सेवा केली जाते, पूजा केली जाते, आंब्याचं तोरण लावलं जातं, मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन केलं जातं, त्या उंबरठ्याच्या सावलीला सुद्धा संकट विघ्न कधीच गणपती बाप्पा येऊ देत नाही. म्हणून महिलांनो, लवकर उठा आणि जेवढ्या सेवा उपाय होतील ना तेवढे नक्की करा. मोठा दिवस आहे, बाप्पाचा जन्मदिवस आहे. या दिवशी गणपतीला हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून 21 दुर्वा, 1 जास्वंदाचं फूल प्रत्येकाने जरूर व्हायचं आहे. दुर्वांना हळदी कुंकू लावून मगच बाप्पाला अर्पण करायचे आहे. मोदकांचा नैवेद्य महिलांनो तळणीचे बनवा, उकडीचे बनवा, मोदक जरूर बाप्पाला नक्की मोदक अर्पण करायचे आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. 11 वेळा गणपती अथर्व शीर्ष कुटुंबातील प्रत्येकाने एकत्र बसा. बाप्पाची सेवा पूजा करून झाली की गणपती बाप्पाची सेवा आपल्याला करायची आहे. 11 वेळा गणपती अथर्व शीर्ष पठण करा. 11 वेळा संकटनाशक गणपती स्तोत्र पठण करा. मुलांकडून सुद्धा आपले ही सेवा करून घ्या. झालंच तर गणपती बाप्पाला अभिषेक घातलेलं तीर्थ आपल्या मुलांना तीर्थ स्वरूप जरूर प्यायला द्या. एक चमचा चमचा भर जरी दिलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने सेवा करून नक्की ते तीर्थ, बाप्पाचं तीर्थ आपल्या मुलांना नक्की द्या. मुलांची बुद्धी तीक्ष्ण होईल, मुलं हुशार होतील. चिडचिडपणा असेल मुलांमध्ये, त्रास देत असतील, दचकत असतील, मुलांमध्ये काही दोष असेल ते संपूर्ण नष्ट होईल आणि बाप्पाची नक्कीच कृपा होईल. गणेश जयंतीच्या दिवशी महिलांनो आपल्या घरात धूप करायचा आहे, म्हणजे कापूरसोबत एक वस्तू जाळायची आहे. तर काय करायचं, सुक्या खोबऱ्याची छोटीशी वाटी घ्यायची. तुम्हाला एवढी वाटी जाळायची नसेल, छोटंसं सुक्या खोबऱ्याचं तुकडं घ्यायचं आहे आणि त्या बाप्पाची आधी आरती करून घ्या. कापूर आरती या दिवशी आपल्या गणपती बाप्पाची जरूर करायची आहे. कापूर आरती झाल्यानंतर छोटंसं सुक्या खोबऱ्याचं तुकडं घ्या, एखाद्या वाटीत ठेवा किंवा तुम्ही ज्या धूप करता त्यावर ठेवायचं. त्यावर एक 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 करून 5-6 भीमसेन कापूर वड्या जाळायच्या आहे. आणि शनिवार आहे, 5 लवंग घ्या फुलाच्या चांगल्या बघून, एक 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 लवंग त्या कापरासोबत जाळायची आहे. घराच्या कान्याकोपऱ्यात हा धूप पसरवायचा आहे आणि मुख्य उंबरठ्यावर हे धूपाचं भांडं ठेवून द्यायचं आहे. जोवर धूप जळत आहे तोवर शांत होत नाही तोवर ते भांडं तसंच राहू द्या. बघा, जी काही घरातली नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, संपूर्ण नष्ट होतील आणि तुमच्या घरातलं वातावरण पवित्र सकारात्मक व्हायला सुरुवात होईल, प्रसन्न वातावरण तयार होईल. आणि अशाच घरात अखंड लक्ष्मी टिकत असते, लक्ष्मी नारायण अखंड वास करत असतात आणि गणपती बाप्पाची भरभरून कृपा होते. आपली कुलदेवी प्रसन्न राहते, पितृदेव आशीर्वाद देत राहतात. म्हणून असा धूर नक्की करा आपल्या घरात धूप. महिलांनो, सुक्या खोबऱ्यावर भीमसेन कापूर आणि 5 लवंगा जरूर जाळा. शनिवार आहे, जी काही इडापिडा असेल, संकट असेल, विघ्न असेल, संकट असेल त्या क्षणाला जळून नष्ट होतील. म्हणून असा धूप प्रत्येकाने करा. तर या दिवशी गणपती बाप्पाची स्थापना तुम्ही तुमच्या घरात करत असाल किंवा गणपती बाप्पाची आपण प्रत्येकजण पूजा करणारच आहोत, तर शनिवारी सकाळी 9 ते 10 हा राहूचा अशुभ काळ आहे. या वेळात, या काळात गणपती बाप्पाची स्थापना करू नका. तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून, लवकर उठून 9 वाजेच्या आत बाप्पाची स्थापना पूजा करून घेतली तरीही चालेल किंवा 10 वाजेच्या नंतर तुम्ही केली, संपूर्ण दिवस हा शुभच आहे गणपती बाप्पा स्थापना करण्यासाठी, पूजा करण्यासाठी, सेवा करण्यासाठी. पण फक्त सकाळी 9 ते 10 हा 1 तासाचा अशुभ राहूचा काळ आहे. तुम्ही जर राहूचा काळ अशुभ काळ मानत असाल तर म्हणते, नाही तर संपूर्ण दिवस गणेश जयंतीचा शुभच आहे. गणपती बाप्पा समोर काहीच शुभ नाही, अशुभ नाही, सगळं काही शुभच आहे. आपला गणपती बाप्पा, लाडका गणपती बाप्पाचा जन्मदिवस आहे. जेवढी सेवा होईल ना तेवढी नक्की करा. अथर्व शीर्ष पठण करताना अगदी मनातल्या मनात पुटपुटायचं नाही, तर आपल्या भिंतींना पूर्ण घरात ध्वनी पसरला पाहिजे अशा पद्धतीने अथर्व शीर्ष गणपती स्तोत्र पठण करायचं आहे, बोलायचं आहे. सहकुटुंब सहपरिवार एकत्र येऊन गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. सगळ्या भिंतींना आपला आवाज गेला पाहिजे, गणपती बाप्पाचं नामस्मरण झालं पाहिजे. म्हणजे बघा, अशाच घरात लक्ष्मी वास करते आणि अशा घरात कसलीच नकारात्मकता, वाईट शक्ती टिकू शकत नाही. म्हणून जेवढी सेवा होईल ना तेवढी करा. आईने असा एक दिवा जरूर लावा. आपल्या जास्वंदाचं झाड असेल, स्पर्श नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.